आपलं दुःख अशा हलकटांना कधीच सांगू नये. काय अशा हलकटांना आपलं दुःख कधीच सांगू नये. मग बा आपलं दुःख कोणाला सांगावं? आता तुमच्या गावात एवढा मोठा सप्ताह बसलेला आहे, गजानन महाराजचं मंदिर आहे आणि सर्वेश्वराचं सुद्धा मंदिर आहे इथं. मग देवाला आपलं सं दुःख सांगितलं पाहिजे. भुज बोलावे संतांशी, संतांना आपलं दुःख सांगितलं पाहिजे. किंवा जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील दुःख. अशा प्रकारे देवांना किंवा संतांना आपलं दुःख सांगितलं पाहिजे. अशा लोकांना सांगून काही फायदा नाही. आजकाल काही थोडं कोणी काही म्हटलं की स्टेटसवर लगेच वाकडं तोंड आपण टाकून देतो, बरोबर आहे. मग अशा लोकांना आपलं दुःख कधी सांगू नये, कारण लोक त्याचीच वाट पाहत असतात की आता कधी सुखात कोणी बघते का? कोणी सुखात सुखात बघू शकत नाही. याचं पोट काऊन दुखते तर त्यानं बंगला बांधला म्हणून. म्हणजे लोक दुसऱ्यांवर जडतात, अशी लोकं आहे. त्यासाठी लोकांना कधीच आपलं दुःख सांगू नये. जाऊ देवाच्या गावा, देव देईल विसावा आणि देवा सांगू सुख दुःख. देवांना सुख दुःख सांगा, लोकांना सांगून काही फायदा नाही. अरे दे आपण देवासाठी रडतोय नवल नाही, देव आपल्यासाठी रडला पाहिजे. काय लाखातली एक गोष्ट, आपण देवासाठी रडतोय नवल नाही, देव आपल्यासाठी रडला पाहिजे. मग का हो देव आपल्यासाठी कसं का रडेल बा? देव का आपल्यासाठी रडायला सोपं आहे का? का जे एवढे त्यांनी भक्त्या केल्या ते का माणसं नव्हते का? माणसंच होते, परंतु भाव पाहिजे देवाला काय, आणि आपल्या मनात काही भाव आहे का? नाही. सोमवार आला की महादेवाची भक्ती, बरोबर आहे. शिव भोळा चक्रवर्ती त्याची माय माझी सुरती, अशी आपली हे भक्ती असते. हां, मंगळवार आला की अनादि अंबिका भगवती, बरोबर आहे. अशा प्रकारे आपल्या सात दिवसाच्या सात भक्त्या असतात. बुधवार आला की विठोबा, गुरुवार आला की गजानन बाबा. काय गजाननावलिया अवतरले जगताराया, गजानना.
अवतरले जगताराया,
अशा प्रकारे आपल्या गुरुवारची भक्ती झाली, गजानन बाबा आपल्याला पावले. परंतु अशा आठ दिवसाच्या आठ भक्त्या जर केल्या तर कोणता देव पावेल का आपल्याला? शनिवार आला की हनुमंताची भक्ती, रविवार आला की खंडोबा. मग अशा आठ दिवसाचे जर आपण आठ वार भगवंताला वाटून दिले तर कोणता देव आपल्या ह्याच्यात येईल बरं? संकटात कोणता देव येईल? ते देवाला सुद्धा संकट पडेल की आता आता आपण गणपतीची करतो, विठोबाची करतो, शिवजीची करतो, गजानन महाराजांची करतो. मग देवाला संकट पडते ना की यानं मला बोलवलं पण याला जाईल.